नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आपण जो रोज नैवेद्य दाखवतो महाराजांना, तर तो नैवेद्य घरी रोज कसा दाखवायचा, तर ते आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर घरी रोज नैवेद्य कसा दाखवावा? सर्वप्रथम देवासमोर पाण्याचा भरीव चौकोन काढायचा आहे, त्यावर नैवेद्याचे ताट ठेवायचे. त्यानंतर नैवेद्यातील प्रत्येक अन्नपदार्थांवर तुळशीचे पान ठेवावे. पानाचे देठ हे महाराजांकडे होईल याच पद्धतीने ठेवावे. प्रथम धूप व नंतर दीप असे तीन वेळा अर्धचंद्राकृती ओवाळावा. त्यानंतर तुळशीपत्र पाण्यात बुडवून हातात घ्यावे व नैवेद्यावर पाणी शिंपडावे. त्यावेळी सत्यंतवर्तन परिसिंचयामी असे म्हणावे. तेच तुळशीपत्र पुन्हा पाण्यात बुडवून नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवावे आणि पाणी फिरवताना गायत्री मंत्र म्हणावा. नंतर तेच तुळशीपत्र पाण्यात बुडवावे व सहा वेळा खालील मंत्र म्हणत महाराजांना नैवेद्य दाखवावा. खालीलप्रमाणे हा मंत्र बोलायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृततत्वाय स्वाहा. असे म्हणून हातातील तुळशीपत्र स्वामींसमोर ठेवावे. वरील कृती पुन्हा करून दुसरे तुळशीपत्र पुन्हा वाहावे. टीप: रोज सकाळी व सायंकाळी ताज्या अन्नाचा नैवेद्य हा महाराजांना दाखवावा. स्वामींना नैवेद्य दाखवून मगच प्रसाद म्हणून सर्वांनी तो प्रसाद ग्रहण करावा. धन्यवाद.